नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण भगवान विष्णूंच्या हयग्रीव अवतार कथेविषयी जाणून घेणार आहोत. पौराणिक मान्यतेनुसार वैशाख महिन्यात अक्षय तृतीयेला भगवान विष्णूंनी हयग्रीव अवतार धारण केला. याची पौराणिक कथा पुढील प्रमाणे आहे. एकदा भगवान विष्णू लक्ष्मी देवीचे सुंदर रूप पाहून हसले. तेव्हा माता लक्ष्मीला वाटले की विष्णू थट्टेने त्यांच्याकडे बघून हसत आहेत आणि मातेने विचार न करता विष्णूंना शाप दिला की त्यांचे डोके धडापासून वेगळे होईल. यातही भगवान विष्णूंची लीला होती. एकदा विष्णूंनी युद्ध करताना थकून आपल्या धनुष्याची प्रत्यंचा चढवून ते धरणीवर ठेवले आणि बाणाच्या अग्रावर आपले डोके ठेवून ते योगनिद्रेत लीन झाले. दुसरीकडे हयग्रीव नावाचा एक असुर महामायेचे भयंकर तप करीत होता. तेव्हा भगवतीने प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगितले. त्याने मातेला अमरत्वाचा वर मागितला. तेव्हा मातेने त्याला या जगात जो जन्माला येतो त्याला मृत्यू अटळ आहे असे सांगून दुसरा वर मागण्यास सांगितले. तेव्हा हयग्रीव असुर म्हणाला की माझी अशी इच्छा आहे की माझा मृत्यू हयग्रीवाच्या हातून व्हावा. भगवतीने हा वर असुराला मान्य केला. आता हयग्रीवाला वाटू लागले की माझा मृत्यू फक्त माझ्याच हातून होईल, की जे अशक्य आहे. याचाच अर्थ आता मी अमर झालो. आता हयग्रीव अगदी उन्मत्त होऊन देवदेवतांना, ऋषीमुनींना त्रास द्यायला लागला. यज्ञयागादी सर्व कर्म त्याने बंद केले. त्यामुळे ब्रह्मदेवासहित सर्व देवता भयभीत होऊन भगवान विष्णूंकडे गेले. परंतु ते योगनिद्रेत लीन होते आणि त्यांच्या धनुष्याची प्रत्यंचा चढवली होती. ब्रह्मदेवाने त्यांना उठवण्यासाठी वर्मी नावाचा किडा उत्पन्न केला, ज्याने ती प्रत्यंचा तोडली आणि त्यामुळे भगवान विष्णूंचे डोके धडापासून वेगळे होऊन अदृश्य झाले. सर्व देवता दुःखी झाल्या. या संकटाचे निवारण व्हावे म्हणून त्यांनी भगवती महामायेची स्तुती केली आणि भगवतीने प्रकट होऊन चिंता करू नका असे सांगून ब्रह्मदेवाला ती म्हणाली की एका घोड्याचे मस्तक आणून देवाच्या धडाला जोडावे. हा देवाचा हयग्रीव अवतार होईल आणि याच रूपात देव हयग्रीव या असुराचा वध करतील. त्याप्रमाणे ब्रह्मदेवाने घोड्याचे मस्तक आणून देवाच्या धडाला जोडले. भगवती मातेच्या मायेने त्याच क्षणी भगवान विष्णूंचा हयग्रीव अवतार झाला. याच अवतारात देवाने हयग्रीव असुराशी युद्ध करून त्याला ठार केले आणि भगवान विष्णूंनी सर्व देवतांची, ऋषीमुनींची संकटातून मुक्तता केली.